मी कळमेश्वर तालुका सहकारी खरेदी विक्री संस्थेचा अध्यक्ष बाबा कोडे गेल्या दहा वर्षापासून या संस्थेमध्ये संचालक मंडळाचं नेतृत्व करून शेतकऱ्यांना कमीत कमी दरामध्ये खत औषधी बियाणे कसे मिळेल या प्रयत्नातून आम्ही शेतकऱ्यांना फायदा जास्तीत जास्त कसा मिळवता येईल या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे आमचा तो उद्देश आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना खताचे भाव हे गेल्या दहा वर्षाच्या आधी जे दर होते त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट असे खताचे दर झाले त्यामुळे शेतकरी हा फार उदासीन आहे शेतकऱ्यांचा प्रमुख पीक जे आहे या भागातलं ते संत्रा कापूस गहू हरभरा आणि इतर भाजीपाला पण भाजीपाला दर मिळत नाही त्याच्यामुळं शेतकरी उदासीन आहे उदाहरण घेतलं गहू ज्वारी याला पण रेट नाही आज दहा सव्वीस सव्वीसचा रेट जर पाहिला तुम्ही खताचा पन्नास किलोला एकोणीसशे रुपये अठराशे ते एकोणीसशे रुपये दर आहे आणि गव्हाचा जर भाव पाहिला ज्वारीचा जर पावला तर पन्नास किलोला ज्वारीचा भाव पंधराशे रुपये आहे गव्हालाही पंधराशे रुपये द दर आहे मग शेतकऱ्याला कसं परवडणारे त्याची मेहनत गेली त्याने त्या ठिकाणी निंदाईपासून केलेला खर्च हा अंगावर बसतो म्हणून आज विदर्भात नाही तर महाराष्ट्रामध्ये आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे परवाच मी वाचलं असेल की एका जोडप्यानं आत्महत्या केली म्हणजे शेतकऱ्याचं कुठंही तंत्र जुळत नाही आणि दरवर्षी अवकाळी पावसाने संत्राचं नुकसान होते शेतीचं नुकसान होते कापसाला भाव मिळत नाही जो दोन हजार चौदा साली कापसाचा भाव सात हजार रुपये होता आजही तोच आहे गव्हाला जो भाव होता तोही आज तोच आहे ज्वारीचा भाव तोच आहे सोयाबीनचा भावही तोच आहे म्हणजे सरकारनी यामध्ये जे निर्यात धोरण आयात धोरण आहे देशाचं हे शेतकऱ्याच्या उत्पन्नावर आधारित असं निर्यात धोरण ठेवलं पाहिजे आयात धोरण ठेवलं पाहिजे की आपल्या देशामध्ये किती गहू पिकणार आहे आपल्या जनतेला किती गहू लागणार आहे त्यामध्ये कापसाचा एक्सपोर्ट कसं होईल आज देशामध्ये सुतगिरण्या बंद पडून राहिलेल्या आपल्याच महाराष्ट्रातलं तुम्ही उदाहरण घेतलं भिवंडी आणि मालेगाव या परिसरामध्ये पॉवर लूम्स होते आज तीस टक्के सुरू आहेत सत्तर टक्के बंद झाले महाराष्ट्रातल्या सहकारी संस्था म्हणजे सुदगिरण्या आणि खाजगी सुदगिरण्या हे बंद पडलेल्या आहेत मोजक्या तीन चार सुतगिरण्या आज विदर्भामध्ये सुरू आहेत त्याही लॉसमध्ये आहेत उद्या जर समजा कापसाचं उत्पादन आपल्या देशामध्ये झालं किंवा राज्यामध्ये झालं तर कापूस घेणार कोण कारण बाहेर देशामध्ये बांगलादेश हा कॉटनचा हब झाला होता पण त्या ठिकाणी आपला कापूस जात नाही आपलं यार्न जात नाही त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले आज सी सी आयनं देशामध्ये खरेदी केली सी सी आयचा कापूस एक्सपोर्ट झाला नाही आणि त्यामुळे देशातच विकाव लागून राहिलेला आहे अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कठीणचा काळ आहे पुढेही त्याला भाव मिळणार नाही असं चित्र या देशामध्ये उभं झालेलं आहे त्यामुळं शेतकरी चिंतेत आहे एकीकडे खत बियाणे औषधीचे भाव वाढले दुसरीकडे मालाचे भाव कमी झाले त्यामुळे शेतकरी पुढल्या काळामध्ये शेतकरी शेती सो करणं सोडेल का असा एक प्रश्न आमच्यासमोर तरी आहे अशाच प्रकारे जर आपण पाहणं गेलं की डुप्लिकेट बियाणे खूप मोठा प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं फार नुकसान यावर आपल्या महाराष्ट्रामध्ये बीजी टू बियाणं आहे बीजी टू बियाणं विकण्याला परवा परवानगी आहे परंतु आज जे संनाशक बियाणं आलेलं आहे ते इतर राज्यामध्ये विकल्या जातं पण आपल्या राज्यामध्ये विकल्या जात नाही आणि शेतकऱ्यांना मजुरी परवडत नाही त्याच्यामुळं तन्नाशक वापरून कॉटन लावावं या दृष्टिकोनात त्यांचा तो उद्देश आहे म्हणून ते बी जी फाईव्ह आज बी जी फोर टू बी जी फाईव्ह असं बियाणं आपल्या देशामध्ये उत्पादित झालेलं आहे त्या बियाणावर बंदी असल्यामुळं चोरून ते विकलं जातं त्याच्यामध्ये मग भेसळ पण होतं आणि शेतकरी नायलेजन ते घेतात आज साठ टक्के बियाणं सर्टिफाईड बियाणं विकल्या गेलं नाही आणि साठ टक्के चाळीस टक्के विकल्या गेलं सर्टिफाईट बियाणं आणि साठ टक्के हे बी जी फोर बी जी फाईव्ह विकल्या गेलं सातबाला कोळा झाला पाहिजे आणि धान बोनस मिळाला पाहिजे शेतकऱ्यांची मागणी होती पण पर आतापर्यंत तेही आज महसूल मंत्री आहे काँग्रेस साहेब सरकार भाजपा सरकारने हे घोरणं आकडे झालं आणि बच्चू खोड्यावर एकोणीस मागण्या त्यांच्या आहे शेतकऱ्यावर ते त्यांना त्यांचं पण आंदोलन सुरू आहे काय झालं विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी या सरकारनं तीन महिन्यामध्ये साडेतीनशेच्यावर जी आर काढले ह्या योजना त्या योजना ते महामंडळ ते महामंडळ पैसा एकही दिला नाही शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे अवकाळी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे संत्राचं नुकसान झालं ते सुद्धा अनुदान अजूनपर्यंत मिळालं नाही शेतकऱ्यांना ज्या अनुदानावर वस्तू मिळाल्या त्याचंही अनुदान ज्या अनुदानावर अनुदाना सबसिडीवर शेतकऱ्यांनी घेतले यंत्र घेतले साम काही पाईप्स घेतले समजा त्याचे अनुदान अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर आलं नाही शेतकऱ्यासाठी अनेक घोषणा सरकारने केल्या पण काही चुकीच्या धोरणामुळं जसं की लाडकी बहीण योजना आणली ठणठणाट होता तरी योजना लादून सरकार या ठिकाणी स्थापन झालं आज त्याच सरकारला पुढं वाटचाल करताना किती त्रास होत आहे किती पेष्टा सहन करावं लागतं अशा याच्यातूनही घोषणेचा पूर सुरूच आहे हजारो कोटीच्या घोषणा सुरू आहे पण एकीकडे कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये पैसा नाही आज बी डिपार्टमेंट म्हणा कृषी खातं म्हणा इतर डिपा इरिगेशन म्हणा कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये पैसा नसल्यामुळं सर्व योजना ठप्प झालेल्या आहे आणि शासन हे घोषणाबाज सरकार असल्यामुळं घोषणा करतच राहील आणि सामान्य लोक त्यामध्ये भरडल्या जाईल शेतकऱ्यांनी आता रस्त्यावर उतरणं सुरू केलेलं आहे आपल्या मागण्यांसाठी आता शेतकरी रस्त्यावर उतरलाच आहे तर यावर आपलं काय काय म्हणणं या राज्यामध्ये नाही देशामध्ये शेतकऱ्यांचा उठाव नक्की होणार आहे कारण शेतकऱ्याप्रती जे धोरण काँग्रेस सरकारचं मागच्या काळामध्ये होतं ते धोरण या सरकारनं राबवणं सोडलेलं आहे आणि म्हणून शेतकरी हा नेहमीच उठाव करत नव्हता पण आज मजबुरीनं त्याला उठाव करावा लागेल आणि आपल्या शेती आणि उत्पन्न वाढवण्याकरता एक मोठं आंदोलन या राज्यामध्ये या देशामध्ये उभं होईल असं मला तरी वाटतं